आणि खूप जणांना असे प्रश्न पडतात की आता रोही रोही म्हणजे आदिती गा गावी काय करणार आणि आता रोही, तर रोही आता गावी राहून काय करणार?
आधीची आधीची आदिती जी आता रोही. हा.
नमस्कार मंडळी, तुमचं सासरकडच्या दुसऱ्या व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर सुरुवातीला व्हिडिओची सुरुवात ही आपण देवाच्या भांडी घासण्यापासून करू. तर जाऊया भांडी घासण्यासाठी. आता जाऊया आपण फुलं काढण्यासाठी. तर सुरुवातीला फुलं काढूया.
पाणी आहे ना तांब्यात ना?
तर इकडे बघा आजी चहा पिते. आजीची आंघोळ वगैरे झाली आहे आणि आजी आता चहा प्यायला बसले आहेत. आजी चहा पिताय सकाळीच?
हं, हां. मला सवयीच आहे, आंघोळ केल्यावर जराशी तरी हवी.
हां, जराशी तरी चहा त्यांना पाहिजे असते. तर चला आपल्या कामांना लागूया आपण. आज चुलीवरती थोडंफार जेवण करू. थोडं म्हणजे झाली नाश्त्याची फणसाची भाजी इकडे बघू शकता तयार आहे. नाश्ता झालाय आणि इकडे आता चुलीवरती इतर जेवण पण मध्ये मध्ये केलं जाईल. चला चहा गरम केला आहे.
चहा आणि भाकरी, मी चहा आणि भाकरी मला खूप आवडते, त्यामुळे मी चहा आणि भाकरी खाणार आहे. तर चल जाऊया चहा आणि भाकरी खायला. इकडे कोरी चहा दिसत असेल तुम्हाला, दूध संपले म्हणून कोरी चहा, नाहीतर रोज दुधाची चहा असते. आधी खाऊन बघूया कसं लागते. मी नेहमी खाते चहा आणि भाकरी. इकडे बघू शकता मी सुरुवातीला फक्त डाळ आणि भात कुकरला लावणार आहे. आणि इकडे समजलं असेल ही चवळी आहे, ही चवळी डायरेक्ट शिजली पण जाते, त्यामुळे मी आता डायरेक्ट चुलीवरतीच करणार आहे. तर चला आधी कुकर लावूया पटकन असा. टायमात नाही तर काय वरी वरी. मंडळी बघू शकता चुलीवरती तर जेवण चालूच आहे आपलं, पण आता एक पॉईंट लक्षात आला म्हणून लगेच म्हटलं कॅमेरा हातात घेऊया आणि बोलूया. तर इथे कोण नाही कोण दिसत नाही, म्हणजे घरातली माणसं दिसत नाहीत, प्रत्येकजण आपापल्या कामासाठी गेलेत. म्हणजे इवन हे पण ऑफिस असतं तर सकाळी उठून ऑफिसमध्येच गेले, संध्याकाळी ते आल्याच्या नंतर काजूच्या बागेमध्ये आम्ही जाणार आहोत. आणि आई वगैरे कामासाठीच जातात आणि पप्पा पण आपल्या कामासाठी. आजी आजी तिकडे आता गुरांच्या इकडे गेलेत, दाखवते मी सुद्धा गुरं तुम्हाला. आणि थोडं थोडं काम चालूच आहे.
इकडे बघा मंडळी, आई झावळं तोडतायत. हे आई झाडूसाठी,
झाऊळ झाऊळ पडले ना झाडूसाठी झा- पडले ना, चांगली आहे
हा ह्याचे हिर हिराची जी झाडू असते, काय काय जण खराटा पण बोलतात, तर त्याची प्रोसेस आता ही सुकवावी लागतील ना, पण
ना. आता मी टाइम आहे ना, मी आता बरोबर काढून काढतो. ओले असताना काढले ना.
मग पटापट निघतात, पण त्याच्यानंतर हे हिर सुकवावी लागते ना.
हम्म. हिर सुकवायचं.
हे बघा इकडे नारळाचं झाड आहे, मग अशीच वरनं पडली तिकडे. ओली कशी पडली काय माहिती, पण नाही तर सुक्या पडतात.
काय समजत नाही. केसली केसली
आणि त्याच्यामुळे आमच्या अळवडीच्या पानांच्या झाडाची पण वाट, अळूच्या झाडाची वाट लागली, बरोबर त्याच्यावरच पडलं.
वाट लागली.
शैतान बच्चा. तर इकडे बघू शकता आईने लगोलग घेतलंय ते पाती काढण्याचं काम, कारण नंतर सुकल्यावरती परत मग असेच तुटतात वगैरे, म्हणून ओले असतानाच पाती काढणार आणि त्याच्यानंतर मग जे हिर असतील ते डायरेक्ट उन्हात सुकत घालतील. मंडळी आता सर्व कामं झाली आहेत आणि दुपार देखील झाली आहे. इकडे बघू शकता आईंचं ते हिरांचं काम देखील झालंय. तर आम्ही आता सर्व जेवणार आहोत आणि नंतर ते आल्याच्या नंतर आम्ही जाणार आहोत काजूच्या बागेमध्ये काजू गोळा करण्यासाठी.
थोडी.
इकडे बघू शकता जेवणामध्ये काय काय आहे. भात, डाळ, फणसाची भाजी आणि चवळीची उसळ. आणि इकडे बघू शकता वडापाव. भाकरी सकाळची आहे, आईने भाजलेली. तर चला मंडळी, तुम्ही देखील या जेवायला आणि नंतर पुढे कंटिन्यू करू. तर थोडा आराम करून झाला आहे आणि आता आम्ही चाललो आहे काजूच्या बागेमध्ये. आता हे देखील आले, तर आम्ही दोघंही चाललो आहे. तर निघूया,
चला.
चला. तर पप्पा पप्पा येतो. हा तुम्ही माझ्या मते शूट करायचा तो करशीचा पूल बहुतेक.
हा, करशीचा पूल. हा,
करशीचा पूल.
पाणी आटला सगळा.
पाणी आटला. कसा आटला पाणी?
हम्म
पाणी कसा आटला?
पाणी, पाऊस नाही, पाणी नाही. पाऊस पडल्यावर पाणी होईल.
हम्म.
आता अजून वेळ आहे म्हणा पावसाला. आणि इथेच आपली काजूची बाग आहे. आलायस ना तू याच्या आधी?
एकदा आले आईंसोबत करशीवर.
हा तेच.
कुठून जायचं? इथून ना?
इथून इथून इथून.
इथून.
आई
आई नाही आले आहेत.
मग मग
आई नाही आले. ऋतिका ताई, आजी आणि आरू.
चल मग जाऊया. चला. यारो हाक देत नाही बघ.
हा एवढं लेट करण
<laughs> काय काय खरड्या ठेव ठेव, आम्हाला पण.
काय करते?
आलो आलो. खरड्या म्हणजे काय माहिती का?
खरड्या म्हणजे चारोपुरा.
चार बोर. बघूया.
काय होता बोंबुल, बोंबुल ना, तेव्हा त्या जांभीवर आहेत.
होय.
तेव्हा इथे किती आहे, तेव्हा इथे जस्ट दाखवले मी.
कुठे?
हे बघ, हे बघ.
मंडळी बघा आम्ही किती मोठा डोंगर चढून आलोय आता वरती. आणि आता कुठे आलो आहोत आपण? खरड्यांच्या इथे. आरू काय करते? खरड्या जमा करते. दाखव खरड्या तुझ्या कशा फोडतेस. अखंड येतात तरी कशी? दाखव फोड.
अक्की नाही.
दगडाला दगड मारते
तंगडी तुझी.
असं नाही ते दाखवते.
असा फोडायचाच नाही, पकडून फोडायची असते अशी. कशी पण नाही, उभी पकडायची असते.
हा
हा काय हा असं नाही, उभी पकडायची असते.
आला आला अखंड आला ना, बास झाला.
हम्म बा झाला काय
काढला का?
दाखव. गर चारा बोरा घे. हम्म असं नाही करायचं बाबू.
तर हे आहे मंडळी काजूच्या ह्याच्यातच आहे खरड्यांचं झाड. काजूचं झाड आणि खरड्यांचं झाड समजणार नाही, पण हे जे मोद आहेत तर खरड्यांचं खरड्यांचं म्हणजे खरडा खूप वेगळा वाटतंय.
चारा बोरा.
चारं बोरच बोलते, चारं बोरांचं झाड आहे, चारा बोराचं. तर
हे एक एक बोंडू दिसलाय मला, मस्त आहे खाण्यालायक तो बघ.
कुठे कुठे कुठे? हा हा हा
बाबू बाबू हे बाबू नको, हे सावकाश हे पडशील हा बाबू, भीती वाटते तुझी.
काय नाही.
हा काय नाही का काय नाही, कोसळशील म्हणजे.
काय नाही.
हम्म
पटकन काढूया.
अरे लगेच आला. हात लावला लावला पिकलेला आहे.
एकदम एकदम पिकलेलं आहे म्हणून
हा हो बस त्याच्यावर
बोंडू. आणि हे बघ असे आता आरू कशी हलवते तसं हलवायचं झाड, फांदी एखादी याची, आणि पटपट पट टप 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 पडायचे तेव्हा. धर हे घे ठेव, चल.
एक हिरवा काजू पडला.
कोण खाणार? घरी गेल्यावर खाय, ठेव घरी गेल्यावर ठेव.
हम्म.
चला खरड्या पण जमवल्या एवढ्या. आरू डोक्यात पण तो पडला तो बघ, मी बोल तुला दिसलेला तो चांगला आहे, जा आरू घे जा लवकर जा. बापरे, अरे हळूहळू आपटली आपटली बिचारी.
आपटली.
शेवटी आरूने बोंडू पाडलाच तो.
जोर हाय पोरीच्यात, एवढी मोठी फांदी हलवलं म्हणजे विचार करा.
हम्म
ते हलणार नाही.
हे टाकू ह्याच्यात, खरडा टाकू,
हा टाक टाक. नंतर घरी गेल्यावर ते
शोधून शोधून काढ. अजून आपली पिशवीत नाही साचली आहे.
किती साठल्या?
ए हो,
हा बघ, हा बघ एक पडला.
चल कपाळावर पाडेल.
घे.
चला तिकडे ऋतिकाने जमवल्यात खूप साऱ्या.
<laughs> तीन पाडले
चला.
मी, तीन पाडले
हा हा कोणाला ये होय, <laughs> कोणाला जांबी जमवायला माणूस पाहिजे असेल ना तर आरोही या. आरोही अभ्यास करत नाही. होय आरू, काजूच्या बागेत कामाला राहा, अभ्यास करत नाही ती.
होय बर.
चला हम्म
शाळेत जात नाही त्यामुळे हिला आता काजूच्या बागेमध्ये काय म्हणून जाशील? काजू काढायला जाशील, निवडायला जाशील?
काढायला काढायला नाही तर फॅक्टरीत <laughs> फॅक्टरीत फॅक्टरीत.
<laughs> फॅक्टरी ए ते नाही हलवायचं, ते काजूचं झाड नाही पाग.
आणि आपल्याला पण फॅक्टरीवरून एक फॅक्टरीवरून आठवलं, काजू फॅक्टरीवरून आपल्याला पण हे काजू आहेत ना ते काढून घ्यायचे आहेत.
हा हा हा
दरवर्षी काढते आई, काढून घेते असे, म्हणजे सफेद, म्हणजे पूर्ण प्रोसेस केलेला, हा प्रोसेस केलेला काजू आपल्या ह्या आपली गावठी हा जुन्या काजूंचा, याची चव आहे ना, म्हणजे तू बाकीचे जे वेंगुर्ला असतात ना, म्हणजे ज्याला जे कलमी काजू, ते तो काजू खाऊन बघ, आणि हा आपला गावठी काजू.
हम्म. पूर्ण गावठी काजू. हा जुन्या काजूंचा.
गावठी काजू म्हणजे ज्यांचे असे मोठे मोठे काजू असतात, मोठे मोठे काजूच्या झाडावरूनच कळतं. काही काजूचं झाड पहा केवढं मोठं आहे.
हम्म हम्म
ते अजून दाखवते बघा, सगळी झाडं बघा वरपासून मोठी मोठी झाडं खालपर्यंत, म्हणजे मोठी मोठी जी काजू काजूची झाडं काजूची झाडं जी मोठी आहेत ना, अशी जुनी
कालपर्यंत ते बघ, ते बघ तिकडे ढगापर्यंत.
हम्म.
जुन्यातली गावठी, त्याचे काजू खायचे आणि जे कलमी आहेत त्याचे काजू खायचे, लगेच फरक कळतो आपल्याला.
वेंगुर्ला काजूवरती फवारणी होते.
फवारणी पण करतात हल्ली, म्हणजे जास्त पीक
मामा मामा तिघांना तीन झाले बेंडू बंडू.
जास्त पीक येण्यासाठी ना फवारणी करतात.
हम्म.
आणि आपण काही नाही, फवारणी फवारणी काहीच नाही, आपला अगदी ऑर्गॅनिक पूर्णपणे,
आपल्या ह्याच्यावरती फवारणी नाही, म्हणजे ह्याच्यावरती फवारणी केलीच नाही ना जात जुन्या का म्हणजे गावठी काजूंवरती.
गरजच लागत नाही, नाही केलीच नाही कधी. पक्ष्यांचा आवाज बघ किती छान येतोय.
हम्म. आपल्या घराच्या आजूबाजूला पण मस्त येते.
हम्म.
होय होय. चिव, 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 चिव,
खरी होते.
आता एक ढीग झाला, आता दुसरा ढीग तयार आहे आपल्या समोर. बघा कशात आहे, बालडीमध्ये डायरेक्ट पाण्याची बालडी.
तशीच घेऊया त्याच्यावर ना तू तू वतू नको ना बाबा सांग ना काय सांग.
चिव.
उठतीत ना उठायला आरू, ते पायाखालचे पायाखालचे मार.
येतो येतो येतो.
कुटायचे असले ना थोडेसे कुठून ठेवले.
पण नाही ना आता.
झाल्या?
इकडे आहेत गोळा केल्या, गोळा केले आहेत, गोळा केल्या आहेत त्या.
काय बघ आल्या परत.
हो ना. आपण काय नाही नाही का आणलेला होता आज आणला तरी पण होता काय किलो बाजू.
दोन पिशव्या जमा झाल्या, दोन पिशव्या काजू जमा केल्या, म्हणजे भरून नाही, अर्धे अर्धे.
हम्म? काय बोलते?
बा इथे येऊन बसला. बाई जरा पाणी द्या तर मग.
तर मंडळी आता हे सर्व काजू आपण आणले आहेत कुठून घरी. आता हे उद्या सुकणार.
कुठून कुठून आणलेत?
<laughs>
कुठून आणलेत? <laughs>
करशीवरून आणलेत.
करशीवरून कुठून आणलेत?
कुठून आणले?
<laughs> कुठून?
कुठून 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 हा, कुठून आणलेत?
हा हा
करशीवरून आणले.
हा.
तर आता हे उद्या सुकतील. आणि इकडे बघू शकता, हे आधी पण आम्ही सुकवून इथे आता भरून ठेवले आहेत. तर हे बघू शकता सुकवलेले काजू आहेत, चांगले चांगले तीन चार ऊन दाखवलेले आहेत एकदम.
ओके ओके. हम्म.
आणि इकडे बघू शकता आईंनी बनवलेले काजूचे पॅकेट इकडे आहेत. आणि आता तुम्हा सर्वांना स- नेहमी प्रश्न पडतो आणि कमेंट्स देखील येतात की आता मी गावी आले तर गावी काय करणार. तर गावी मुंबईला तर जॉब करत होते, पण गावी जॉबची तर संधी नाही. पण सुरुवातीला बघितलं तर आई का काजूचे पॅकेट्स छो म्हणजे छोटे मोठे काजूचे पॅकेट्स करून मुंबईकरांना, चाकरमान्यांना देतात. तर यातूनच एक आयडिया आली मला की आपण पण हा व्यवसाय छोट्या प्रमाणावर करू शकतो. तर तुम्हाला काजू जर पाहिजे असतील तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तर हेच सांगायचं होतं लास्टला. तर आता हा आजच्या दिवसभराचा व्हिडिओ खूप मोठा देखील झाला असेल, तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट्स करून. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.